विचारपीठ, विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी कुमारी प्रणिता संजय ख़रात आपणासमोर विषय मांडते शिक्षक दिन. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण समारंभ साजरे केले जातात. प्रत्येक महिन्यात एक किंवा दोन सण येतात, परंतु 365 दिवसामध्ये एक दिवस मला लाख मोलाचा वाटतो आणि तो दिवस म्हणजे 5 सप्टेंबर शिक्षक दिन. तो दिवस मला दसरा दिवाळीपेक्षा मोठा वाटतो. ते म्हणतात ना, अहो ते म्हणतात ना, साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. माझ्या मते या धर्तीवरचे साधू संत कोण असतील तर ते म्हणजे शिक्षक. 365 दिवस आम्हाला घडवण्यासाठी, आम्हाला शिकवण्यासाठी, आमचे हित पाहणारे, आमच्यासाठी राबणारे आमचे शिक्षक प्रत्यक्षात देवतुल्य व्यक्ती आहेत. त्यांच्या प्रती आमच्या मनातील भावना व्यक्त करण्याचा आणि त्यांना धन्यवाद द्यायचा दिवस म्हणजे 5 सप्टेंबर. चिखलाच्या गोळ्याला आकार द्यावा लागतो, सोन्याला सुद्धा भट्टीत तापावं लागतं आणि दगडातून मूर्ती घडवायची असेल तर त्याला टाक्याचे घाव सोसावे लागतात. तसेच मनुष्य नावाच्या पशुला सुसंस्कृत माणूस घडवण्यासाठी शिक्षक आणि शिक्षण हे दोन्ही गरजेचे असतात, तेव्हाच सुसंस्कारी माणूस तयार होतो. जगावरती राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे. या देशाच्या सांस्कृतिक परंपरेमध्ये त्यांच्या देशातील शिक्षकांना राष्ट्रपती इतका मोठा सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि म्हणून ते जगावरती राज्य करतात. ज्याला क्रिकेटचा देव मानला जातो ते मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर, त्याला प्रसार माध्यमांनी प्रश्न विचारला की तुम्हाला इतके बक्षीस मिळालेत, इतके पुरस्कार मिळालेत, एवढंच काय तर सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न हा मिळालाय, यातील तुमच्या आवडीचा पुरस्कार कोणता? त्यावेळेस सचिन तेंडुलकर म्हणाले की मला खूप बक्षीस मिळालेत, खूप पुरस्कार मिळालेत, एवढंच काय तर सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न हा मिळालाय, यातील माझ्या आवडीचं बक्षीस किंवा पुरस्कार कोणता असेल तर ते म्हणजे माझ्या आचरेकर सरांनी मला दिलेली शाबासकीची थाप. आचरेकर सर जेव्हा मला म्हणतात ना शाबास सचिन, ही शाबासकी मला भारत रत्नापेक्षा मोठी आहे. अहो जी जी माणसं आपापल्या जीवनात मोठी झाली त्या प्रत्येक मोठ्या माणसांनी आपल्या यशाचं श्रेय आपल्या गुरुजनांना, आपल्या शिक्षकांना दिलंय. जगामध्ये एक बेस्ट सेलर पुस्तक आहे, खूप विक्री होणारं, खूप वाचलं जाणारं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे 7 Habits to Highly Effective People, म्हणजे यशस्वी लोकांच्या 7 सवयी. हे पुस्तक लिहित असताना त्या लेखकाने 3000 पेक्षा जास्त सर्व क्षेत्रात यशस्वी लोकांच्या मुलाखती घेतल्या, त्यांचा सवयींचा अभ्यास केला. त्यावेळेस जवळजवळ सर्व क्षेत्रात यशस्वी लोकांनी आपल्या यशाचं श्रेय आपल्या गुरुजनांना दिलंय. अहो अहो, मनाच्या मोठेपणाचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे शिक्षकांनी दिलेल्या ज्ञानाबद्दल मनात कृतज्ञता असणं. आणि मनाचा खोटारडेपणा हा आहे की शिक्षकांनी दिलेल्या ज्ञानाबद्दल मनात जाण नसणं, कृतज्ञता नसणं. अशी माणसं कधीच फार मोठी प्रगती करू शकत नाहीत, तर ती पुढे जाऊन तोंडावरती पडतात. असाच मनाच्या मोठेपणाचा प्रसंग मी या ठिकाणी सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून भारतात येणार होते. ही बातमी त्यांच्या अनुयायांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना समजली. सर्वजण विमानतळावर बाबासाहेबांच्या विमानाची वाट पाहू लागले. बाबासाहेबांचं विमान हे 2-3 तास लेट होणार होतं, तरी सुद्धा सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांच्या विमानाची वाट पाहू लागले. बाबासाहेबांचं विमान 2-3 तासानंतर विमानतळावर आलं. बाबासाहेबांचे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या दिशेने पळत सुटले. ढोल ताशे वाजू लागले. बाबासाहेबांच्या घोषणांनी सारा आकाश दुमदुमून गेलं. बाबासाहेब आप आगे बढ़ो, हम आपके साथ है, बाबासाहेबांचा विजय असो, अशा घोषणा देऊ लागले. कोण बाबासाहेबांच्या गळ्यात हार घालत होतं, तर कोण बाबासाहेबांच्या पाया पडत होतं. तेवढ्यात बाबासाहेबांची नजर समोर गेली, तर समोर एक म्हातारा माणूस हा कौतुक सोहळा अतिशय प्रेमाने, अतिशय आनंदाने बघत होता. बाबासाहेबांनी गर्दी बाजूला सारली व त्या म्हाताऱ्या माणसाजवळ गेले. त्यांच्या पायावरती आपलं डोकं ठेवून त्यांना नमस्कार केला. त्यावेळेस सर्वांना आश्चर्य वाटले की एवढे मोठे प्रकांड पंडित बाबासाहेब आंबेडकर त्या म्हाताऱ्या माणसाच्या पाया का पडतील बरं? त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यांची ओळख करून दिली की हेच ते केळुसकर गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं. आणि मग केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबांच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले, किती मोठा झालास रे भीमरावा, आणि तरी सुद्धा तू आपल्या शिक्षकांना विसरला नाहीस. केळुसकर गुरुजींना लहानपणीचा तो भीमराव आठवायला लागला. मळलेली कपडे, फाटलेलं दप्तर, फुटलेली पाटी आणि एवढं एवढं ते पोरग वर्गाच्या बाहेर बसून शिक्षणाचा एक एक कण एखाद्या चातक पक्षाप्रमाणे वेचत होतं. आणि म्हणून मला इथं म्हणावंसं वाटतंय, वर्गाच्या बाहेर बसून भीमराव माझा शिकला होता, त्याच्याकडे बघून ब्राह्मण मास्तर हसला होता, कारण त्याला माझ्या भीमामध्ये उद्याचा ज्ञान सूर्य दिसत होता, उद्याचा ज्ञान सूर्य दिसत होता.
बाबासाहेबांची केळुसकर गुरुजींवर प्रचंड मोठी श्रद्धा होती आणि म्हणून मला इथं म्हणावंसं वाटतंय, या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षाचे पंख असावे अन उंबरठ्यावर भक्ती, अन उंबरठ्यावर भक्ती. तसंच आपण किती मोठं झालो तरी आपल्या शाळेला, शिक्षकांना, गुरुजनांना कधीच विसरू नये. तसंच मी ज्या शाळेत शिकते ना, त्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी हे ईश्वर तुल्य, ऋषितुल्य आहेत. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांची सर्व स्वप्ने पूर्ण व्हावीत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे मनोगत इथंच थांबवते. धन्यवाद.